एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही? सर्वजण मस्त आहेत ना? दिवस दुसरा मावशीकडे, सकाळ झाली आहे. मावशी आवरते सगळं आणि प्रिन्स आणि प्रियांशी बसल्यात. अंघोळचा पत्ता नाही, पण असेच फालतूचा टाइमपास. आरोही तर झोपलीच, फोन बघतोय आणि प्रियांशी अजून अंघोळ नाही अंघोळ केली. बघा असेच फिरतायत दोघं. अशी बसली इथे. आरोही काय झालं? लाईट गेली म्हणून मी असेच बसलोय. आणि आरोहीने तर अजून अंघोळ पण नाही केली. आरोही, तुझा अंघोळीचा मुहूर्त कधी लागणार आहे? त्यात पण कॉर्डचा फक्त डब्बा आणला, त्यातल्या आतमध्ये कॉर्डच घेऊन नाही आले मी, एवढी हुशार म्हणून. आणि इथे प्रिन्सने प्रिन्सलाच घासले आणि आता फ्रीज घासतोय. आरोही, तू कशाने घासत होतीस? आणि निघतं का टोमॅटोने? ती कुठेतरी बघितलं असेल, त्याच्यावर बघून ती करते. आरोही का आरोही प्रिन्स आणि प्रियांशीने इथे भिंतांवर लिहिलेलं. कशाने लिहिलेलं आरोही? मार्कर, मेहंदी, नेलपेंट सगळ्यांनी लिहिलंय. आणि आता शायनिंग मारून पुढे पुढे पुसतोय हा प्रिन्स. आता परत घाण केली लिहिलं भिंत्यांवर तर बघा. अरे जेवायला म्हणूनच वेफर्स. मी मावशीकडे जेव्हा पण येते तेव्हा उपवासालाच येते मंगळवारची. आता कामं करून आरोही आणि मी भांडी घासायला गेलेलो आणि प्रिन्स आणि प्रियांशी नुसती मस्ती केली, बाकी काहीच केलं नाहीये. त्यांची अजून पण फोनवरून भांडणच चालू आहे. तिने शोधते. हे कधीपासून बसलेस ग?
चार वाजता बसले.
आरोहीने पण मदत केली ना आरोही?
आरोही मदत केली म्हणून झाला.
काय करते?
भाजी.
मी फोन बघते आणि आम्ही बस आम्ही तिघ तिघ जण खेळतो इथे. मी आता आम्ही चाललोय गार्डनला. तुम्हाला ते गार्डन माहिती आहे, मी ऑलरेडी खूप वेळा गेलोय इथे आल्यावर. चाललोय आता. मी आता रोज का खूप दिवसांनी चाललोय?
आम्ही येतो
पोचलोय गार्डनला आणि ते बघा ते खेळतात. पाऊस पडायला लागला तरी बघा प्रिन्स भिजतोय. मम्मी बघ, नाही पावसामुळे आता आम्हाला अडकून राहिलं, कसं जायचं?
काय वाटतं
पाऊस झालाय कमी म्हणून चाललोय आता. चला. आणि प्रिन्स आता पण पुढेच पळतोय. मी घरी तर आलो, पण आता मी दुपार डेअरीमध्ये आलोय पनीर आणि मटण घ्यायला. आणि हा पण आलाय, ह्याचं काम नसताना काय आपण करू चपात्या घेतलंय. आणि या पोराने आईस्क्रीमच घेतलं तेव्हा त्याच्या मनाची शांत झाले. आरोही तर बघा काय बघत बघत चालते. आरोही काय बघत बघत येतेस? आणि घरी आणि मी नळ्या घेऊन आलोय. बघा या त्याच नळ्या ज्या मामाकडे आम्ही एक रुपयाला खायचो ते आता पाच रुपयाला भेटतात. तिने ते भाकरीचं पीठ मळलं आहे. आता जेवण बनवायला सुरुवात करते. व्हिडिओ कॉलवर बोलणं चालू आणि प्रिन्स अजून पण फोनच बघतोय.
दोन्हीला चांगले आहेत ना?
लाईट गेले आता आणि मावशी बोलते मला भजी काढायची, तर भजी कशी काढू? बघा कशी बसले. प्रिन्स कधी येईल लाईट बघ जा.
सगळ्यांचे गेले का बघ बाबू.
आलेली पण आता परत गेले. आणि मावशी तर जेवण भजी तळते बिचारीने. मस्त लाईट आली म्हणून भजी तळायला घेतली अर्ध्यात, पण आता परत लाईट गेली बघा. परत लाईट परत लाईट गेले पण आता.
आलीच तरी.
आणि बघा चोर कसे भजी खातायत. आणि मावशी हे काय केलंय आता?
चिकन.
चिकन. लाईट आली आहे आता. चला जेवायला बसतोय. मावशीची घाई झालेली आहे. जेवायला बसलो आहोत आम्ही आता आणि ह्यांचं चाललंय गडबड बडबड.
अरे ते समजे ना तुझ्या तर पण कोणी पोरांचं एक एका मन मारतात दोन्ही.
काय आपला आजचा दिवस दुसरा दिवस इथला. आणि आता वाजलेत किती? किती वाजलेत?
बारा.
प्रियांशी तर झोपले, आम्ही पण झोपतो. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
हे पाणी घ्या.